नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट बातमीच्या स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. करूया बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी काय आहे, ही बातमी जाणून घेऊया. आताच्या घडीचे नाविन्यपूर्ण मोठे अपडेट, कोणते मोठे अपडेट आहेत तेही जाणून घेऊ. दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट, शासनाला सादर केले मागणी पत्र, कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या होणार मंजूर. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा. करिता आपण या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहून राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सात प्रमुख मागण्यांवर निर्णयाची मागणी करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने सदर मागणी पत्रावर सकारात्मक निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ज्या मागण्या मान्य करण्यासाठी सादर केल्या आहेत त्यांचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. एक, निवृत्तीचे वय साठ. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकारी कर्मचारी तसेच देशातील इतर पंचवीस घटक राज्याच्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारचे सेवानिवृत्तीचे वय सर्व कर्मचाऱ्यांसाठी साठ वर्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. दोन, मुख्य म्हणजे पेन्शन योजना, ज्यासाठी आपण प्रदीर्घ लढा देत आहोत त्या संदर्भातील ही मागणी आहे. तर या मागणीच्या संदर्भाने राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना, केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना लागू करण्यात आली, परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याचे योगदान कायम ठेवण्यात आल्याने कर्मचाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. यामुळे महासंघातर्फे सुचवण्यात आलेल्या बाबीचा समावेश करून सुधारित अधिसूचना निर्गमित करण्याची मागणी शासनाकडे करण्यात आली. तीन नंबरची मागणी अत्यंत महत्त्वाची आहे, अशाश्वत प्रगती योजना, सुधारित अशाश्वत प्रगती योजना. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये लागू करण्यात आलेली अशाश्वत प्रगती योजनामध्ये कमाल उच्च मर्यादा ग्रेड पे चोपन्नशे आहे, ची मर्यादा काढून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. चौथी मागणी आहे महागाई भत्ता मागणी. बऱ्याच काळापासून महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या काळापासून पुढे तर हा महागाई भत्ता थांबलेला आहे. करिता राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राच्या सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून थकबाकी करण्यात देण्यात यावा, कारण आचारसंहितामुळे हा महागाई भत्ता थांबलेला आहे आणि हा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून थकबाकीसह अदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवाय डी ए मध्ये सुद्धा वाढ करण्याची मागणी केली आहे आणि घर भाडे भत्ता देखील वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाच रिक्त पदे महाराष्ट्रात भरपूर विभागामध्ये रिक्त पदे आहेत, ते रिक्त पदे सर्व विभागातील भरण्यासाठी राज्य शासन सेवेतील विविध विभागातील रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी असे सरकारकडे विनंती पत्रही सुद्धा सादर केले आहे. बाल संगोपन रजा ही अत्यंत महत्त्वाची महिलांसाठी असणारी रजा आहे. महिलाला नवीन नियमाप्रमाणे आता केंद्राप्रमाणे महिलांना दोन वर्षे बाल संगोपन रजा मंजूर करावी, कारण महाराष्ट्र सरकार फक्त एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिने ही बाल संगोपन रजा देते. या रजेत वाढ करून ती दोन वर्ष करावी अशाही प्रकारची मागणी आहे. उपदानाची मर्यादा वाढवण्यात यावी. केंद्र सरकारने ज्याप्रमाणे उपदानाची रक्कम वाढवली आहे त्याप्रमाणे सेवानिवृत्ती उपदान केंद्र सरकारच्या प्रमाणे मृत्यू उपदानाची मर्यादा ही केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख रुपये इतकी करण्यात यावी, ही अशी मागणी करण्यात आली आहे. आणि या सात मागण्याचे एक पत्र शासनाला सादर केले आहे आणि आता अर्थसंकल्पामध्ये त्याचा विचार सकारात्मक दृष्टीने होईल करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.